जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सव निमित्त नंदुरबार धनगर समाजाच्या वतीने भव्य रक्तदान शिबीर व मोटारसायकल रॅली संपन्न. संपूर्ण भारतात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक व सेवाभावी उपक्रम व कार्यक्रम साजरा होत असताना, लोककल्याणकारी कामे ही आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने केली पाहिजे अशी समाजसेवेची शिकवण संपूर्ण देशाला देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा सकल धनगर समाजातर्फे रक्तदानाचे महत्त्व आणि काळाची गरज ओळखून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करत भव्य रक्तदान शिबीर व मोटारसायकल रॅली संपन्न करण्यात आली. नंदुरबार जिल्हा सकल धनगर समाज वतीने व जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या सहकार्याने नंदुरबार शहरातील धुळे रोड येथील लॉयन्स हॉल येथे सकाळी 10 वाजता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व मल्हारराव होळकर यांच्या प्रतिमेचे समाजबांधवांच्या शुभहस्ते पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले व रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. सदर रक्तदान शिबिरात एकूण 30 जणांनी आपले रक्तदान केले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देत समाजातील ज्येष्ठांच्या हस्ते गौरवण्यात आले. रक्तदान शिबिरास भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, शहराध्यक्ष नरेश कानकरिया तसेच नंदुरबार शहरासह तालुक्यातील घोटाणे, बोणे, ऐचाळे, खोकराळे, वैंदाणे येथील समाजबांधव यांनी उपस्थिती दर्शवली व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. संध्याकाळी ठीक 5 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची शोभायात्रा व भव्य मोटारसायकल रॅली आयोजित करत गांधीनगरपासून सुरुवात होऊन धुळे चौफुली, अंधारे स्टॉप, जुनी नगरपालिका, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विहीर, हाट दरवाजा, गिरिविहार ते सीबी पेट्रोल पंपपर्यंत समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत नंदुरबार विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी भेट देत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. या भव्य मोटारसायकल रॅलीत मोठ्या संख्येने समाजबांधवांनी सहभागी होत येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत व भंडारा उधळत आनंदोत्सव साजरा केला. भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश काटके व आभार प्रदर्शन छोटू कंखर यांनी केले, तर हिरण्या सतीश काटके या बालचिमुकलीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा सादर केली. तसेच भव्य रक्तदान शिबिर व मोटारसायकल रॅली यशस्वीतेसाठी सकल नंदुरबार जिल्हा धनगर समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाजबांधव यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.